दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी chandrapur जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या दरम्यान दिवसभर अनेक ठिकाणी गोंधळाचे वातावरण पाहायला मिळाले. काही ठिकाणी ईव्हीएम मध्ये तांत्रिक बिघाड तर काही ठिकाणी पैसे वाटपाचे प्रकार उघडकीस आले. याच दरम्यान गडचांदूरमध्ये एक गंभीर घटना घडली. गडचांदूर नगर परिषदेच्या प्रभाग 9 मध्ये आदर्श हिंदी विद्यालय केंद्र क्रमांक 2 येथे मतदार राम मल्लेश दुर्गे, वय 40 वर्ष, यांनी मतदान करताना नगारा चिन्ह दाबल्यानंतर कमळ चिन्हाचा दिवा लागल्याचा आरोप केला. संतापाच्या भरात त्यांनी ईव्हीएम मशीन फोडून टाकली. घटनेची माहिती पसरताच केंद्राबाहेर नागरिकांची मोठी गर्दी झाली आणि भाजप मुर्दाबाद अशी घोषणाबाजी सुरू झाली. काही काळ मतदान प्रक्रियेवर परिणाम झाला व वातावरण तणावपूर्ण बनले. तक्रार मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र जाधव, मुख्याधिकारी आशिष चव्हाण आणि ठाणेदार शिवाजी कदम यांनी घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांशी संवाद साधत परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी तात्काळ ईव्हीएमचा पंचनामा सुरू केला असून प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. दरम्यान मतदान केंद्रातील बॅलेट युनिटची तोडफोड केल्याप्रकरणी युवकाला पोलिसांनी अटक केली आहे. जिल्हा प्रशासनाने बिघडलेले युनिट तातडीने बदलून मतदान पुन्हा सुरळीत सुरू केले. विशेष म्हणजे कंट्रोल युनिट पूर्णपणे सुरक्षित असल्याची माहिती प्रशासनाने दिली. सध्या गडचांदूर परिसरातील तणाव लक्षात घेऊन सुरक्षा व्यवस्था वाढविण्यात आली आहे.
काय झालं होतं काय? भाऊ, भाऊ, होय, काय झालं होतं? काय झालं होतं सांग.
तिथं बटन दाबताय एक तर बटन दुसरी लागते.
तू कोणाची दाबली, कोणाची लागली?
दाबली नगाऱ्याची. नगारा दाबली तर दुसरी बटन लागली तिथं.
कोणती लागली?
फर्स्ट नंबरची बटन दाबली तर दुसरी लागली बटन.